नमस्कार सर्वांना, मी भावना तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज विषय असा आहे की मी माझ्या वडिलांच्या इकडे यात्रेला गेले होते चासकमानला. तिथून आम्ही एक शॉपिंग केलेली आहे, थोडीशी शॉपिंग केली आहे. खूप स्वस्त आणि खूप मस्त असे मला तिथं वस्तू मिळाल्या आणि मला अशा वस्तू घेण्यासाठी खूप आवडतात. त्यामुळे मी कुठे आमच्या इकडे पण यात्रा असली ना, मी ह्या असं छोट्या छोट्या वस्तू घेते. मी तुमच्यासोबत शेअर करते त्या वस्तू काय घेतल्या आहेत. फॅन आम्हाला मिळाला आहे दहा रुपयाला. या क्लिप्स आहेत दहा रुपयाला चार. इथं बेल्ट आहे, हा पण दहा रुपयाचा बेल्ट आहे. बाहेर गेलं तर हे चाळीस रुपयाला हा बेल्ट मिळ मिळणार, तिथे मला हा दहा रुपयाला भेटला आहे. हे दहा रुपयाचे म्हणजे दहा दहा रुपयाचे एक फुल आहे, दहा रुपये असे मी तीन फुलं घेतलेले आहेत. माझ्याकडे यामध्ये अजून रेड फुलं आहेत, त्यामध्ये मी हे लावण्यासाठी अजून असे पिंक थोडेसे घेतले आहेत. हे हिच्यासाठी ब्रे ब्रेसलेट घेतलं आहे बघा, दहा रुपयाचं हे ब्रेसलेट आहे दहा रुपयाला. हे केसाला लावण्यासाठी अशा रब्बर आहेत, हे पण दहा रुपयाला मला मिळाले. हे क्लिप्सचं पाकिट आहे, यामध्ये बारा बारा क्लिप आहेत, ह्या मला दहा रुपयाला मिळाल्या. हे ही क्लिप्स आहे केसाला लावण्यासाठी, ती पण मला दहा रुपयाला मिळालेली आहे. तुम्ही पाहू शकता, ती दहा रुपयाला मला क्लिप्स मिळालेली आहे बघा, पाहू शकता बघा, छान असे सुंदर असे आहे. अशी क्लिप लावायची आहे ती.
आणि हे पॉपेटचं किचन,
हे पॉपेटचं किचन आहे, तिला खूप आवडतं त्याच्यासाठी घेतलं आहे दहा रुपयाला हे पण. मुलांना आजकाल हे पॉपेट खूपच आवडतंय. हे हातातलं ब्रेसलेट आहे, ते पण दहा रुपयाला घेतलं आहे मी. हे अजून एक ब्रेसलेट घेतलं आहे, पाहू शकता. हे बघा, हे दहा रुपयाला आहे. हे हे असे मी दोन ब्रेसलेट घेतले ते बघा, दोन तीन झालेत. म्हणजे हे पण ब्रेसलेट आहे, बटरफ्लाय ब्रेसलेट आहेत, असे तीन ब्रेसलेट झाले. अजूनही क्लिप्स घेतलेल्या आहेत, त्या पण दहा दहा रुपये. ही दहा रुपयाला दोन क्लिप्स आहेत, हे उघडाय दहा रुपयाचे दोन क्लिप्स आहेत. उघडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशी छान सुंदर असे डिझाईन आहे त्याची.
हे असं गळ्यातलं आहे, हे दहा रुपयाला. आम्ही मागच्या वेळेस तुळशीबागेमधनं हे गळ्यातलं पन्नास रुपयाला घेतलं होतं. एवढंच असलं हे पन्नास रुपयाला घेतलं होतं. हे पाच रुपयाला स्वीट्सचं पाकिट, पिनांचं पाकिट. ही दहा रुपयाला भेटले केसांची क्लिप लावण्यासाठी, छान आहे लावला. ही पण दहा रुपयाला घेतली आहे, पाहू शकता. याच्यात पूर्ण केस बसू शकतात. आणि हे एक घेतले. हे सगळ्या वस्तू मला दहा रुपयाला मिळाल्या आहेत. अजून एक घेतले आहे मी क्लिप, हे बघा असं, हे दहा रुपयाला आहे. आणि ही एक क्लिप आहे पुढच्या केसांना लावण्यासाठी. बघा, हे बघा छान आहे. हे मिळून मी सगळं मिळून दोनशे रुपयाला एवढं सगळं दोनशे तीस रुपयाच्या वस्तू घेतलेल्या आहेत.
आणि ते पण थर्टी.
छान अशा घेतल्यात वस्तू, स्वस्त मिळाल्या. अशा गोष्टी अशा स्वस्त असतात घेण्यासाठी पण, युजफुल यूज करण्यासाठी पण स्वस्त असतात. अशी मामाची आमची यात्रेची खरेदी झालेली आहे. अनमोलने खूप सारं खरेदी केलं, मला काही एवढं असल्यामुळे मी काही खरेदी नाही, क्लिप्सच नव्हत्या माझ्याकडे, त्या खरेदी केल्यात.
नाही.
अशा छान आहेत. पण मला सर्वात विशेष म्हणजे हे वाटतंय की आम्ही एक आठ पंधरा दिवसापूर्वी यात्रेला गेलो होतो, अष्टविनायक केलं ते आम्ही. तिथे हा फॅन मी विचारला होता तर मला चाळीस रुपयाला हा फॅन सांगितला होता तिथे. म्हणजे डिझाईन वेगळे असेल पण ह्या फॅनचं यूज एकच होतो की असा फॅनची हवा घेण्यासाठी, पण मला तो इथं दहा रुपयाला मिळाला. म्हणजे पाहू शकता तुम्ही किती म्हणजे यात्रेमध्ये आपल्याला वस्तू स्वस्त स्वस्त मिळतात. त्यामुळे मलाही आवडतं असं पोरांसाठी खरेदी करण्यासाठी, आणि मी असे काही काही गोष्टी खरेदी करत असते. अजून एक अशी लाईट पण मिळालेली आहे. हे बघा, अशी टॉर्च पण घेतली मी, ही पण दहा रुपयाला मिळाली, छोटीशी खेळण्यासाठी.
आणि
पाहू शकता याचं उजेड पण आहे, भरपूर आहे उजेड असा. अशा वस्तू काही काही घ्यायला आवडतात खरेदी करायला.
Thank you.
Thank you.